शुभ सकाळ सखीनो. बघा, आपण आज बनवणार आहोत चिंचोणी. हे असते आंबट गोड रस्सी. ही पुरणाच्या पोळीसोबत खाऊ शकता किंवा धिरड्यासोबत खाऊ शकता. तर याला बघा साहित्य, पान घेतलं, त्याला चुना लावला आणि कत्था, यांनी टेस्ट पण येते आणि कलर पण येते. आणि एक चम्मच तांदूळ आहेत, हे भिजवलेले आहे, जास्तीत जास्त एकच तास भिजवायचे. आणि हे बघा असा वाळा असतो, याच्या ह्या मुळ्या आहे ना, ह्या मी भिजवलेल्या आहेत, ह्यासुद्धा यामध्ये वाटायला घ्यायच्या, कारण यांनीसुद्धा छान टेस्ट येते. आता हे एवढं साहित्य आपण वाटून घ्यायचं आहे. तर मी छान पाट्यावर वाटते, कारण मिक्सरमध्ये छान निघत नाही आहे, तर आपण पाट्यावर वाटून घेऊया. बघा असं आता पाट्यावर मी छान वाटून घेत आहे. बघा किती छान कलर आलेला आहे याला, पानामुळे आणि कत्त्यामुळे. असं पूर्ण मी बारीक वाटून घेत आहे. बघा आता हे आपलं वाटून झालेलं आहे, किती छान कलर आलेला आहे. आता यात हे जे काड्या आहेत ना, हे आपण आता यातल्या काढून घेऊया. गाळून घेते मी. बघा गॅस चालू केला, त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. बघा तूप गरम झालेलं आहे. आपण यामध्ये आता थोडं जिरं टाकूया आणि छोटे छोटे खोबऱ्याचे तुकडे, थोडंसं लाल होऊ द्यायचं, फार नाही. आता हे वाटलेलं आपण पाणी टाकूया. आपल्याला आवश्यक तेवढं पाणी टाकून घेऊया. आता बघा यामध्ये चिंचेचं पाणी टाकत आहे. तुम्हाला जेवढं आंबट आवडते त्यानुसार टाकायचं आणि गूळसुद्धा आंबट गोड जशी चव आवडते त्यानुसार टाकायचं. आता एक हे पाच दहा मिनटं कमी गॅसवर शिजू द्यायचे. बघा एक पाच मिनिट झाले शिजून, छान असा ओरिजिनल कलर आलेला आहे. आपली चिंचोणी तयार आहे. शुभ सकाळ सखींनो, आज बनवणार आहेत मी धिरडे. तर बघा हे गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ यापासून बनवायचे आहेत. तर हे गव्हाचं पीठ घेतलं मी एक वाटी आणि ज्वारीचं पीठ एक वाटी, चवीनुसार मीठ आणि हे ताकाने किंवा दह्याने भिजवायचं आहे. तर मी ताक टाकत आहे. छान मिक्स करून घेते. थोडं पाणी पण टाकायचं, छान भेटायचं, कारण गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे आणि अशी क्वांटिटी पाहिजे एवढं पातळ. आता आपण याला एक दहा मिनटं झाकून ठेवूया.
तवा तापलेला आहे, आपण छान त्याला तेल लावून घेऊया आणि हे बॅटर टाकूया. पाण्याचा हात घ्यायचा आणि हाताने तसं हळूहळू याला झाकून ठेवूया तो दोन मिनिट. बघा थोडं दोन मिनिट झालं की याला उलटायचं. बघा आपलं धिरडं तयार आहे, काढून घेऊया. बघा आपली चिंचोणी आणि धिरडं खूप छान लागतं खायला, टेस्टी लागतं. तुम्ही करा आणि खाऊन बघा कसं लागतं ते, कमेंटमध्ये सांगा आवडलं की नाही, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.